नमस्कार मित्रांनो राष्ट्रीय विज्ञान दिवसानिमित्ताने काही घोषवाक्य आपण पाहूया या घोषवाक्यांचा उपयोग आपल्याला निबंध लेखन तसेच भाषांमध्ये उपयोगात येऊ शकतो राष्ट्रीय विज्ञान दिवस श्रद्धेविना विज्ञानाला नाही गंध विज्ञानाविना श्रद्धा ही अंध श्रद्धेविना विज्ञानाला नाही गंध विज्ञानाविना श्रद्धा ही अंध विज्ञानाचा ठेऊ ध्यास देशाचा करू विकास विज्ञानाचा ठेऊ ध्यास देशाचा करू विकास विज्ञानाच्या चष्मातून जग पाहू देशाला प्रगतीच्या शिखरावर नेऊ विज्ञानाच्या चष्म्यातून जग पाहू देशाला प्रगतीच्या शिखरावर नेऊ विज्ञानाची किमया न्यारी अचंबित दुनिया सारी विज्ञानाची किमया न्यारी अचंबित दुनिया सारी